हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनिया's किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत बाळंतिणीसाठी खास रेसिपी खसखसची आमटी. ही जी आमटी आहे ही खूप पोषक असते आणि याच्यामधले जे कंटेंट आहे खसखस हे बाळासाठी जे दूध असतं ते वाढण्यासाठी मदत होते आणि तोंडाला चव येते, कारण की बाळंतिणीचं खूप साधं खाणं असतं म्हणून. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी साहित्य सांगते तुम्हाला. इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता, कढीपत्त्याची एक काडी, त्याचे पानं काढून घेतलेत. त्याच्यानंतर इथे घेतलं आहे एक चमचा जिरं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत, एक इंच आलं, खोबरं जे आहे हे व्यवस्थित तयार ते आधी शेकून घेतलं आणि मग त्याच्यानंतर पाण्यात भिजत टाकलं एक ते दीड तास. आणि खोबरं जे आहे ते आपण घेतलेलं आहे तीन ते चार चमचे. इथे खसखस घेतलेली आहे, खसखससुद्धा आधी भाजून घ्यायची आणि मग ती पाण्यामध्ये भिजवून ठेवायची एक ते दीड तास. आणि खसखसचं प्रमाणसुद्धा आपण चार चमचे घेतलेलं आहे. ठीक आहे. तर आता हे सर्व मिश्रण जे आहे, आपण जे साहित्य बघितलेलं आहे सर्व, तर हे सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. इथे आपण मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी देणार आहे. तर पातेल्यामध्ये आपण तेल घेतलं आहे फोडणीसाठी, थोडंसं एक चमचाच तेल घेतलेलं आहे, जास्त तेल नाही लागत या आमटीला. आता आपण टाकतोय जिरं आणि जिरं थोडंसं फ्राय झालं, तडतडायला सुरुवात झाली की आपण टाकणार आहे कढीपत्ता. आता आपण टाकणार आहे आपलं जे मिश्रण आहे ते पातळ करून घेतलं आहे थोडं पाणी टाकून. अजून आपण पाणी ॲड करणार आहे, पातळ करणार आहे आमटी. तुम्हाला जसं लागेल त्या पद्धतीने तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. पण ही जी आमटी असते पोळी मोडून खाण्यासाठी उत्तम असते, तर ती जरा पातळच असावी म्हणून जवळपास मी वरतून एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपण व्यवस्थित पहिल्यांदा उकळी येऊ देऊ आणि मग मीठ ॲड करणार आहे. ही जी आमटी आहे ही मंद आचेवरती छान उकळू द्यायची आपल्याला, साधारणतः पाच ते सात मिनटं. हे बघा, उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अजून व्यवस्थित उकळू द्यायची म्हणजे सगळा अर्क छान उतरतो.
सो फ्रेंड्स, इथे आपली आमटी तयार आहे, खसखसची आमटी. आणि खूप इझी आहे रेसिपी, झटपट होणारीसुद्धा आहे. तुम्ही बघितलं असेल, जास्त वेळ लागत नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? आणि खूप हेल्पफुलसुद्धा आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. आणि जर कधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. आजची रेसिपी होती खसखसची आमटी.